नागलिंग स्वामी शेतकरी विकास पॅनलचा दणदणीत विजय. वसमत तालुक्यात रविवारी गुंज सोसायटीच्या मतदान प्रक्रियेनंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निकाल जाहीर केला. यात नागलिंग स्वामी शेतकरी विकास पॅनलने वर्चस्व सिद्ध केले. बावीस जून रोजी गुंज येथील सोसायटीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निकाल घोषित केला. गुंज येथील सोसायटीच्या तेरा जागांसाठी निवडणूक झाली. यात एक जागा रिक्त राहिली असून बारापैकी बारा जागांवर नागलिंग स्वामी शेतकरी विकास पॅनलने विजय मिळवला. विजयी उमेदवारांचे फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे भरवत गावकऱ्यांनी जल्लोष साजरा केलाय. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
गुंज विविध सेवा सहकारी संस्था मर्यादित गुंज पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते तीस जा निवडणुकी झालेल्या निवडणुकीमध्ये नागलिंग स्वामी शेतकरी विकास पॅनेलच्या बारा उमेदवाराला मत ज- बहु- म- म- प्रचंड बहुमताने निवडून आलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व मतदार बंधू भगिनीचे आभार मानतो व सर्व गावकरी मंडळी तसेच अ, गावातील सर्व मतदार बंधू भगिनी शेतकरी वर्गाचे यापुढेही सेवा सहकार सोसायटीच्या माध्यमातून ज्या काही अडीअडचणी असतील, ज्या काही सोयी सुविधा द्यायच्या असतील, त्या आम्ही पॅनलच्या वतीनं देण्यात येईल. आमच्या पॅनलचे चेअरमन पदाचे उमेदवार बालाजी लक्ष्मण नरवाडे यांच्या चेअरमन पदासाठी व आमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, गावकऱ्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली नागलिंग स्वामी शेतकरी विकास पॅनल आम्ही स्थापन केलता व त्या पॅनलला सर्व मतदार बंधू भगिनींनी भरघोस मताने आम्हाला निवडून दिलं. त्याबद्दल सर्व उमे विजय उमेदवाराचे मी गावकऱ्याच्या वतीनं अभिनंदन करतो व सर्व मतदार बंधू भगिनींचे व गावकऱ्याचे आभार मानतो. असंच प्रेम सहकार्य यापुढेही आमच्या सर्व पॅनलला राहोत ही गावकऱ्याच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो.